परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या शिल्पाची काही अज्ञात माणसां माथेफिरून मोडतोड केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात याच घटनेच्या विरोधात उद्रेक झाला. परभणीतील आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली आणि त्यांनी त्या ठिकाणी शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करीत असताना पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून बौद्ध वस्तीमध्ये महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील यांना प्रचंड प्रमाणामध्ये मारहाण केली आणि या मारहाणीच्या मारहाणीची घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सर्व मोर्चे, आंदोलने बंद अशा सर्व प्रकारचे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने या संदर्भात कसल्याही प्रकारची कारवाई केली नाही, पोलिसांना निलंबित केलं नाही किंवा ज्या जातीयवादी पोलीस अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण केली त्या लोकांना साधं निलंबन सुद्धा त्यांचं केलं नाही. म्हणून आज अकोले तालुक्यातील सर्व स आंबेडकरी जनतेच्या वतीनं, संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता महात्मा फुले चौकातून तहसील कार्यालयापर्यंत एक मोर्चा, निषेध मोर्चा, निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये सर्व सर्व तालुक्यातील संविधानप्रेमी आंबेडकर जनतेनं मोठ्या हजारोच्या संख्येनं सामील व्हावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. या संदर्भातली सर्व तयारी पूर्ण झालेली असून कार्यकर्त्यांनी आणि जनतेने मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि संविधानाच्या शिल्पाचं त्या ठिकाणी छेडछाड झालेली आहे, त्याची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि म्हणून त्या माथेफिरूवर कारवाई करावी, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही खरं तर आंबेडकरी समाजाची भावना आहे. या निमित्तानं ही झालेली घटना आहे, त्या अनुषंगानं आंबेडकरी समाजामध्ये उद्रेक होणं, चीड निर्माण होणं साभ स्वाभाविक आहे. आणि त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी अनेक मोर्चे आंदोलनं झाली. खरं तर या मोर्चाला वेगळं वळण देण्याचं आणि त्या आंदोलनामध्ये काही विघातक शक्तींना त्या ठिकाणी प्रवेश करून ते आंदोलन, आंबेडकरी चळवळीचं आंदोलन बदनाम करण्याचा निमित्तानं प्रयत्न झाला. खरं तर या आंदोलनाच्या निमित्तानं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू केलं आणि ते कोम्बिंग ऑपरेशन करत असताना आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांवर, महिलांवर, विद्यार्थ्यांवर मोठ्या प्रकारे त्या ठिकाणी लाठी हल्ला केला आणि त्या ठिकाणी त्या आंदोलन बदनाम केलं. आणि ही झालेली घटना आहे खरं तर आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या मनाला वेदना दिलेली आहे. अनेक गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक आंदोलनं केलेली आहेत, परंतु ते अगदी संयमाच्या मार्गाने आणि संविधानाच्या माध्यमातून आंदोलनं केलेले आहे आणि त्या आंदोलनाला पोलिसांनी गालबोट दि लावलेलं आहे. खरं तर पोलीस हे खऱ्या अर्थानं समाजाचे रक्षक असतात आणि या रक्षकांनी त्या ठिकाणी कायदा चुकीच्या पद्धतीने कायदा वापरून त्या ठिकाणी आंदोलनाला गालबोट दिलेलं आहे. आणि म्हणून अकोले तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या मनामध्ये ही तीव्र लाट निर्माण झालेली आहे. आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं, संविधानप्रेमींच्या वतीनं तेवीस तारखेला तेवीस डिसेंबर रोजी आंदोलनाचे हाक दिलेले आहे. अकोले तालुक्यातील सर्व आंबेडकर प्रेमी घराघरातून या ठिकाणी आंदोलनाला सहभागी होणार आहे. त्याचा निषेध आम्ही सर्व आंबेडकरी जनता अकोलेच्या महात्मा फुले चौकातून तहसील कचेरीवर जातील आणि त्याचा निषेध नोंदवतील.
अकरा डिसेंबरला परभणी येथे जी घटना घडली त्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही आंबेडकर चळवळीच्या वतीने करतो. वास्तविक अत्यंत शांततेच्या मार्गानं आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी परभणी बंद ठेवला होता. त्याला कारण होतं बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या स्टॅच्यूची मोडतोड कोणीतरी माती फिरवणी केली होती. परंतु सदरच्या ठिकाणी त्याच दिवशी बंद, ज्या दिवशी बंद होता त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या संरक्षणासाठी काही संघटनांनी मोर्चा काढला. वास्तविक सदरच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी देणं गरजेचं नव्हतं, पण तरी पोलिसांनी परवानगी दिली आणि त्या मोर्चानंतर गळ्यामध्ये निळे ग-, गमछे घालून आणि पोलिसांच्या मदतीने त्याच कार्यकर्त्यांनी तिथे मोडतोड केलेली आहे. परंतु मोडतोड करणारे वेगळे आणि मोडतोडीच्या नंतर संध्याकाळी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं, आंबेडकर वस्त्यांमध्ये घुसले आणि हेतुता अनेक कार्यकर्त्यांना, जनतेला वेठीस धरलं आणि अनेकांना मारलं. सदरचा हा सर्व प्रकार चालू असताना दुसऱ्या दिवशी त्या पोलीस स्टेशनमध्ये एका कार्यकर्त्याला भयानक मारहाण होत असताना सोमनाथ सूर्यवंशी हा एक एल एल बीचा शेवटच्या वर्षाचा कार्य कार्यकर्ता सदरच्या घटनेचं व्हिडिओ शूटिंग करत होता आणि ही अमानुष मार मारहाण भारतीय राज्य घटनेच्या विरोधात आहे, मानवी मानवी मूल्यांच्या विरोधात आहे, हे एल एल बीच्या विद्यार्थ्याला माहीत होतं. तो हे शूटिंग करत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर केस दाखल केली. तू शूटिंग काय केली म्हणून त्याला अमानुषपणे मारहाण केली आणि या अमानुष मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मार मृत्यू झालेला आहे. वास्तविक अब्दुल कसाबला मुंबई अतिरेकी मुंबई हल्ला करणारा अब्दुल कसाबला चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्च करून आपण वाचवतो, वकील देतो आणि त्याच्यावरती केस दाखल करून मग त्याला फाशी होते. महाराष्ट्रामध्ये कायद्याचा रक्षक पोलीस हाच भक्षक होऊ पाहत आहे. सो-, सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा पोलिसांनी केला आहे. संबंधित पोलिसांवरती तडीत संबंधित पोलिसांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. संबंधिताला संबंधित चळवळीला बदनाम करणाऱ्या पोलिसांना पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. यासाठीच सोमवारी एकवीस सोमवारी तेवीस डिसेंबरला सकाळी दहा वाजता महात्मा फुले चौक अकोले तहसील कार्यालय यापर्यंत आम्ही जनआक्रोश आंदोलन करत आहोत. या आंदोलनामध्ये या तालुक्यातील सर्व संविधानप्रेमी आंबेडकर जनता हजारो संख्येने उपस्थित राहणार आहे.